आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आज स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. स्नेहभोजन कार्यक्रमासाठी महायुतीमधले नेते यायला सुरुवात झाली आहे. मंत्री आणि आमदार देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानी यायला सुरुवात झाली आहे. या संदर्भातली माहिती शुभम उमाळे आपले प्रतिनिधी आपल्याला देतील. शुभम,
कविता, आपण बघू शकतो आज स्नेहभोजनाचा कार्यक्रम वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोजित केला होता आणि त्यासाठी सर्व महायुतीतील मंत्र्यांना आणि आमदारांना जे आहे आमंत्रण देण्यात आलं होतं आणि त्यानुसारच मागील एक तासापासून या ठिकाणी सर्व आमदार महायुतीचे आणि मंत्री जे आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील या स्नेहभोजन कार्यक्रमासाठी जे आहेत उपस्थिती दर्शवणार आहेत. सगळे मंत्री जे आहेत हे सध्या येताना दिसून येत आहेत. अनेक आमदार जे आहेत आतापर्यंत आतमध्ये आलेले आहेत. तीस ते पस्तीस आमदार हे सध्या वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि अनेक मंत्री हे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. Shivsena चे असतील, राष्ट्रवादीचे असतील, हे या ठिकाणी पोहोचलेले दिसून येत आहेत आपल्याला. कविता.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.